आज आपण करणार आहोत शेवयांचा उपमा. हा नाश्ता सेंटरसारखा बनवलेला आहे, एकदम चविष्ट आणि सुटसुटीत. एक चमचा तेल तापवलेलं आहे. आता ह्या रव्याच्या शेवया घेतलेल्या आहेत दोन वाटी, तुम्ही कोणत्याही घ्या, गव्हाच्या घ्या किंवा मैद्याच्या घ्या. आता आपण ह्या भाजून घेऊया, मध्यम आचेवर भाजून घेऊया. शेवया दोन ते तीन मिनिट भाजून घेतलेले आहेत. भाजून घेतल्यामुळे एकदम सुट्ट्या सुट्ट्या होतात, चिकट नाही होत. आता याच्यामध्ये मी गरम पाणी टाकत आहे. गरम पाणी टाकून दोन ते तीन मिनिट शेवया पुन्हा एकदा शिजवून घेऊया. गार पाणी टाकलं तर लवकर उकळी येत नाही, म्हणून गरम पाणी टाकायचं. आता गरम गरम शेवया मी निथळून घेतलेल्या आहेत, चाळणीमध्ये टाकलेल्या आहेत निथळण्यासाठी. आता त्याच्यावर लगेचच गार पाणी ओतून घ्यायचं आणि धुवून घ्यायच्या त्या, म्हणजे चिकट नाही होत, व्यवस्थित हॉटेलसारख्या होतात. आपण नाश्ता सेंटरमध्ये खातो त्या पद्धतीने या शेवया होतात. आता या मी धुवून घेतलेल्या आहेत, थोड्याशा गार व्हायला देऊया. हे साहित्य घेतलेलं आहे आपण फोडणीसाठी, भाज्या घेतलेल्या आहेत थोड्याशा. आता आपण फोडणी करून घेऊया. आपण उपमा तुपामध्ये बनवूया, एकदम टेस्टी होतो तुपामधला. सर्वप्रथम शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे फोडणीमध्ये नाही घालायचे, वेगळे तळून घ्यायचे, म्हणजे रंग चांगला राहतो. त्याचबरोबर काजू पाकळ्या घेतलेल्या आहेत, या पण तळून घेऊया. शेंगदाणे किंवा काजू पाकळ्या या करपू नाही द्यायच्या, मध्यम आचेवर भाजून घ्यायच्या. अजून एक चमचा तूप टाकलेला आहे. मोहरी, जिरे टाकलेले आहेत, हिंग, कढीपत्ता, मिरची, मिरची भाजून घेऊया. एक चमचा उडीद डाळ, एक चमचा मूग डाळ. आता डाळी थोड्याशा भाजून घेऊया. मूग डाळ, उडीद डाळ लवकर भाजते आणि करपू नयेत म्हणून मिरच्या आधी टाकलेल्या आहेत. त्या डाळी थोड्याशा गुलाबी झालेल्या आहेत, कांदा टाकून घेऊया. कांदा पण खूप जास्त भाजायचा नाही, फक्त एक वाफ आणायची, थोडासाच कांदा भाजायचा. कांदा विरघळला नाही पाहिजे, आपल्या शेवयांमध्ये दिसला पाहिजे. आपण शेवयांचा उपमा करतो त्याच्यामध्ये कांदा, सर्व भाज्या या दिसल्या पाहिजे. त्यामुळे आपण जे काही घालणार आहे याच्यामध्ये भाज्या त्या सर्व अगदी थोड्या थोड्या प्रमाणात भाजून घ्यायच्या. कांदा थोडासा मऊ झालेला आहे. हे आलं मी बारीक कापून घेतलेलं आहे, अगदी किसून घेतलं तरी पण चालेल. आता आलं टाकून घेऊया. आलं थोडंसं परतूया. आलं परतलं की आपण भाज्या टाकून घेऊया. टोमॅटो, कांद्याची पात, गाजर, ओले वाटाणे. आता हे भाजून घेऊया. गॅस मोठा करून भाजून घ्यायचे.
खूप जास्त मऊ नाही करायचे, भाज्यांना एक क्रंच आला पाहिजे. एक मिनिटभर झाकण ठेवूया. हळद टाकलेली आहे. हळद अगदी चिमूटभर टाकायची, खूप जास्त पिवळा रंग नाही आला पाहिजे, हलका पिवळा रंग आला पाहिजे. अगदी थोडीशी हळद टाकलेली आहे. चिमूटभर साखर, चवीनुसार मीठ, सुकं खोबरं आहे किसून घेतलेलं आहे. आपण शेंगदाणे आणि काजू जे तळून घेतले होते ते टाकूया. थोडंसं मिक्स करून घेऊया. आता आपल्या शेवया टाकून घेऊया. शेवया अगदी मोकळ्या झालेल्या आहेत, अगदी चिकट नाही झालेल्या अजिबात. अशा पद्धतीने शेवया करून घ्यायच्या म्हणजे उपमा एकदम चांगला होतो. हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. शेवया तुटायला नाही द्यायच्या. गॅस थोडासा मोठा केलेला आहे आणि आम्ही परतत आहे. आता सर्व साहित्य एकजीव करायचे आणि एक वाफ आणायची, मग आपला उपमा तयार आहे. आता याच्यामध्ये मी पाणी नाही टाकलेलं, पुन्हा पाणी नाही टाकायचं, आपण शेवया शिजवून घेतलेलं आहे. एक वाफ आलेली आहे, थोडासा लिंबाचा रस घालूया. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. अगदी नाश्ता सेंटरसारख्या हलक्या मौसूद चिकट न होणाऱ्या झालेल्या आहेत. आता शेवयांचा उपमा आपला तयार आहे, आपण वाढून घेऊया. मस्त शेवयांचा उपमा तयार आहे.